छत्रपती संभाजी महाराज पन्हाळगडावरती आले होते. हा तोच पन्हाळा ज्याच्याशी राजांच्या कैक आठवणी जखडल्या होत्या. इथेच आबासाहेबांची म्हणजे छत्रपती शिवरायांची आणि शंभूराजांची शेवटची भेट झाली होती. शिवपिंडीचे दर्शन करून बालेकिल्ल्याच्या सदरेवर आलेल्या शंभूराजांच्या मनात विचारांचं अक्षरशः काहूर माजलं होतं. सज्जा कोठीच्या गच्चीवरून दिसणारा कोल्हापूर आणि ज्योतिबाचा परिसर बघताना राजांनी महालोजी बाबा घोरपडेंना विचारलं, कोल्हापुरात मोगलांची काय हालचाल? महालोजी बाबा सांगू लागले, विजापूर पडल्यावर गोवळकोंडेच्या मुकरब खानाला किताब देऊन नामजात केलंय बादशहानं. पन्हाळ्यावर लय डोळा ठेवून हाय त्यो. कोल्हापुरात असलेल्या मुकरब खानाच्या याच तळावरती शंभूराजांना कैद करण्याची गुप्त योजना आखली जात होती. पण याची शंभूराजांना तीळमात्र कल्पना नव्हती. सायंकाळ होत आली होती. पन्हाळगडाचे सर्व दरवाजे बंद होत होते. गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या वाड्यापाड्यात घराघरात दिवट्या पेटत होत्या. शांत निसूळ अशी ती पन्हाळी सांज उरात भरून घेत महाराज सज्जा कोठीचा कठडा सोडून जायला म्हणून मागे वळले. इतक्यात कोठीचे जिने झपाझप चढलेला धापा टाकणारा एक तरणाबांड मावळा लगबगीनं म्हणाला, राज गनीम, रायगडाला इतिकात खानाचा घेर पडलाय. धपापत्या उरानं राजांच्या समोर आलेला तो मावळा रायगडावरती आलेल्या संकटाची माहिती शंभूराजांना देत होता. एखाद्या शिवारात गोफन फिरावी तसे विचार फिरले राजांच्या मनात. येसुबाई, बाळराजे, चांगोजी, ज्योत्याजी, अवघा रायगडच राजांच्या डोळ्यासमोर उभा राहिला. क्षणाचाही विलंब न लावता शंभूराजे कुणाकडेही न पाहता झपझप कोठी उतरू लागले. अर्ध्या तासात धावणीची फौज सिद्ध झाली. तिला रायगडाच्या रोखानं जायला सांगून काही निवडक मावळे सोबत घेऊन शंभूराजे पन्हाळा सोडून रायगडाच्या दिशेनं जायला निघाले. पन्हाळ्यापासून बत्तीस शिराळा, वाई, महाड मार्गावरती औरंगजेबाच्या फौजा तैनात होत्या. संगमेश्वराशिवाय दुसरी वाटच नव्हती रायगड जवळ करायला. शंभूराजे आणि कवी कलश निवडक मावळ्यांसह संगमेश्वरच्या दिशेनं निघाले.
धावत्या घोड्यावर राजांच्या मनात विचारांच्या टापा थडथडत होत्या. राजांसमोर असणाऱ्या कवी कलशांना आणि पाठीशी दौडणाऱ्या एकाही मावळ्याला कल्पना नव्हती. रात्रभर कोल्हापूरच्या तळावर मुकरब खानाला छत्रपती कुठे आहेत, सोबत किती मावळे आहेत याची खडानखडा माहिती आधीच मिळाली होती. निवडक मावळ्यांसह शंभूराजे संगमेश्वरात येऊन पोहोचले. संगमेश्वरात सरदेसाईंच्या वाड्यात मुक्काम पडला. शंभूराजे संगमेश्वरात आहेत, सोबत निवडक मावळे आहेत. ते रायगडावर पोहोचण्याआधीच त्यांना कैद करण्याची नामी संधी आहे. ही माहिती मिळालेल्या कोल्हापुरातल्या मुकरब खानानं लागोलाग पाच हजार कडव्या हशमांची फौज घेऊन संगमेश्वराच्या दिशेनं कूच केली. तोपर्यंत पन्हाळगडावरती महालोजी बाबा घोरपडेंच्या कानावर बातमी पडली. पाच हजार हत्यारबंद हशमाची फौज घेऊन मुकरब खान आणि त्याचा मुलगा इखलास खान शंभूराजांना कैद करण्यासाठी संगमेश्वराच्या दिशेनं जात आहेत. ती वार्ता ऐकताच महालोजी बाबांच्या पायाखालची वाळू सरकली. काळजात वेदनेची एक लकीर उमटली. काहीही करून शंभूराजांना वाचवायला हवं म्हणून महालोजी बाबा आपला मुलगा संताजी आणि बहिर्जी घोरपडे यांना सोबत घेऊन शक्य तेवढ्या मावळ्यांना गोळा करून संगमेश्वराच्या दिशेनं आडवाटेनं जायला निघाले. शंभूराजांना वाचवण्यासाठी मुकरब खानाची फौज संगमेश्वरात पोहोचण्याआधीच महालोजी बाबा घोरपडे संगमेश्वरात येऊन दाखल झाले होते. बेभान बेलाग दौडत्या हशमांची फौज घेऊन मुकरब आणि त्याचा मुलगा इखलास धुरळ्याचे लोट उडवत संगमेश्वराच्या वेशीत घुसलेत. राजांच्या जीवाला धोका आहे ही वार्ता घेऊन महालोजी बाबा घोरपडे थेट राजांच्या दालनाजवळ आले. राजांच्या समोर येऊन उभे राहिले. क्षणभर थांबू नकासा इथं राज, घात झालाय, हत्यार घ्या आणि बाहेर पडा, निघा. पाच हजार हत्यारबंद मोगलांची फौज आता संगमेश्वरात घुसली होती. मावळ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी मोगली फौजेवरती तुटून पडत अक्षरशः तलवारीचा खणखणाट केला. महालोजी बाबा घोरपडे वय वर्ष साठ शंभू राजांना वाचवण्यासाठी, मराठी दौलत वाचवण्यासाठी, स्वराज्य वाचवण्यासाठी मुकरब खानाच्या फौजेसोबत वाऱ्याच्या वेगानं तलवार चालवत लढत आणि झुंजत होते.
शंभूराजांना मुघलांच्या फौजेपासून वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं लढणाऱ्या मालोजी बाबांनी शंभूराजांना नावडी नदीच्या दिशेनं जायला सांगून स्वतः मुघलांच्या फौजेचा निकरानं सामना करण्याचं ठरवलं. पण दुर्दैवानं महालोजी बाबा घोरपडे मुघलांशी लढता लढता छातीवर झालेल्या असंख्य वारांनी घायाळ होऊन मातीत कोसळले. शंभूराजांना वाचवण्यासाठी पहिल्यांदा महालोजी बाबा घोरपडेंनी स्वतःचं बलिदान दिलं. जागोजागी मावळे आणि मुघलांची जंगी लढाई जुंपली होती. तलवारीचा खनखनाट, आरोळ्या, टापा आणि वार बसताच उठणाऱ्या घोड्यांच्या किंकाळ्या यांचा नुसता कोलाहल माजला होता. आई भवानीच्या पोतागत अंगभर सरसरून पेटलेले शंभूराजे गोफन फिरवावी तसे हातातली तलवार वाऱ्यासारखी सपासप फिरवत होते. आता संभाजी महाराज आणि कवी कलश संगमेश्वरातून निघून नावडी नदीच्या बरेच जवळ आले होते. पाठोपाठ हशमांची फौज वाऱ्याच्या वेगानं दौडत होती. पहाट सरती असूनही लढणाऱ्या मावळ्यांच्या आणि गनिमांच्या अंगातून घामाच्या अक्षरशः धारा वाहत होत्या. आतापर्यंत नावडीच्या नदीकाठापर्यंत पोहोचलेल्या शंभूराजांच्या कानावर जाळासारखी खबर पडली, महालोजी बाबा गेलं. ती खबर ऐकताच सुन्न झालेल्या शंभूराजांच्या हातातून तलवार खाली पडली. तोच मोका साधून पाठीमागून आलेल्या हशमातून आलेला एक वार हुसकावण्यासाठी झटकन मान कलती करताना राजांच्या डोईवरचा टोप उडाला, भुईवर कोसळला. राजांचा घोडा नदीपात्राच्या दिशेनं बेफाम उधळला, पण पात्रात उतरावं तर संपूर्ण नदीकाठ नंग्या तलवारी घेतलेल्या हशमांनी केव्हाच घेरून टाकला होता. घोडा फिरवलेल्या छत्रपतींना संताजी आणि बहिर्जी घोरपडे सावलीसारखे पाठीमागून येताना दिसले. त्यांना बघताच महाराज ओरडले, थांबू नका इथं, रायगड गाठा, मिळेल त्या मावळ्याला गोळा करून रायगड वाचवा, निघा. काळीज हेलावून गेलेले संताजी घोरपडे ओरडले, काय व्हायचं ते होईल, आता काहीही झालं तरीही राजांना गनिमाच्या तावडीत सापडू देणार नाही.
इतक्यात शंभूराजे म्हणाले, आन आहे तुम्हाला जगदंबेची, हुकूम आहे हा आमचा, निघा, रायगड वाचवा. एवढ्या कोंडीत ऐन जंग मैदानावर सुद्धा त्यांच्या न कळणाऱ्या डोळ्यांकडे बघताना हत्यार फिरवणारे संताजी ओरडून गेले, जी राज. आणि राजांना मुजरा करून त्यांनी घोडा वळवला. बहिर्जी त्यांच्या मागे झाले. जागोजागी नावडीच्या माळावर कामी आलेल्या मावळ्यांचे आणि हशमांचे देह पडले होते. संगमेश्वराबाहेर निसटण्याचे सगळे मार्ग आता रोखले गेले होते. लढणे आणि लढणे हा एकमेव पर्याय उरला होता. चारही बाजूंना सटासट फिरत्या तलवारींचा नुसता खनखनाट चालू होता. आणि इतक्यात कुठून तरी सुटलेला एक तीर कवी कलशांच्या उजव्या दंडात सपकन घुसला. डाव्या हातानं उजवा हात घट्ट पकडून धरताना कवी कलश घोड्यावरून खाली कोसळले. कोसळताना ओरडले, राजन मैं गिर गया. ते ऐकून अंगावर पडते वार चुकवत शंभूराजे त्यांच्या जवळ आले. पाते लवायच्या आत भुईवर झेप टाकून त्यांना काखेत हात घालून वर उचलताना राजे म्हणाले, उठा छंदोगामात्य, दिल धरा, लढता लढता मरू, पुरे करू जिंदगीचे काव्य. कवी कलशांनी तीर केव्हाच काढून फेकला होता. उजवा हात रक्तचिंब झाला होता, तरीही मुठीतले हत्यार नव्हते सोडले त्यांनी. शंभू राजांच्या आजूबाजूला मुघलांची एवढी दाटी झाली होती, त्यातल्या अनेकांना हत्यार फिरवणं देखील अशक्य झालं होतं. राजांच्या आजूबाजूला मुघली सैन्यांचा अक्षरशः विळखा पडला होता. त्यांच्या जखमी अंगाभोवती कित्येक भाल्यांची टोकं आणि तलवारीची पाती भिडली. दाटलेल्या हशमांची कोंडी फोडत मुकरब खानाचा तरणा बांड मुलगा इखलास छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर आला. तळपत्या नजरेनं शंभूराजे आपल्या हातातल्या तलवारीकडे बघत होते. इतक्यात इखलास म्हणाला, रख दो हतियार. भक्कम खडकावरून दर्याची लाट जावी तसे ते शब्द राजांच्या कानावरून गेले, पण क्षणभरही हालचाल झाली नाही त्यांची. काफर सुनते हो, रख दो हतियार. रागाने पेटलेला इखलास राजांची केसावळ मुठीत पकडून ती गदगद हलवत गरजला.
त्या क्षणाला राजांनी आपली जळजळीत नजर खानावर टाकली. ती बघून राजांच्या हातातले हत्यार क्षणार्धात आपल्या गर्दनीवर उतरेल हे बघून इखलास अक्षरशः चरकला. काही पावलं माग हटला. एवढ्यात गर्दी बाजूला करत लालसर दाट दाढीचा मुकरब खान समोर आला. त्याला पाहून इखलास म्हणाला, हथियार नहीं छोड़ता काफिर. सबूर बेटे, सूरमा आदमी शौक से हथियार नहीं छोड़ते. आपल्या बेट्याला बाजूला करत मुकरब राजांच्या समोर आला. त्यांच्याकडे बघत भोवतालच्या आपल्या हशमांना म्हणाला, कैद करो इसको पहले, डाल दो रस्सी हाथों में, बाद में खींच लो हथियार, ले जाओ. आणि लांबूनच दोरखंड फेकले गेले. शंभूराजांच्या हातातली तलवार हिसकावून घेतली. लढाई थांबली होती. अनेक मावळे आपल्या राजांना वाचवण्यासाठी लढता लढता कोसळले होते. महाराज आणि छंदोगामात्य कवी कलश संगमेश्वरच्या शिवासमोर मुघलांच्या कैदेत सापडले होते.